नमस्कार मंडळी, मी पल्लवी तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते My own worldमध्ये. तर आता झालेली आहे सकाळ, वाजलेले आहेत 7:30. तर आता मला बनवायचं आहे टिफिन ऑफिससाठी. तर त्यात मी बनवणार आहे भाजी भेंडीची आणि पोळ्या, म्हणजेच कोणी चपाती बोलेल पण मी पोळ्या बोलते. तर चला पोळ्या बनवूयात. तर ही आहे भेंडी. तर इथे मी भेंड्या चिरायला घेतल्या आणि माझा पुरेपूर प्रयत्न होता की मी फास्ट डबा करावा, म्हणजे पटापट आवरावं सगळं, कारण की 9 वाजता विराज आणि त्याचे बाबा दोघेही जातात. विराजचं स्कूल होतं आणि त्यांचं ऑफिस. दररोज सकाळी उठलं की आधी प्रश्न पडतो की टिफिनसाठी काय द्यायचं. तर मी अगोदरच्या दिवशी भाजी ठरवून ठेवत असते, उद्या म्हणजे विचार करून ठेवत असते डोक्यात की उद्या आपण टिफिनसाठी हे देऊयात, म्हणजे उद्या सकाळी म्हणजे सकाळी उठल्यानंतर टेन्शन राहत नाही. सकाळी उठल्यानंतर आपोआप भाजी कोणती करायची ते सुचतं. मग आधी ठरवून ठेवलं की उगा ते डोक्याला ताण नको, नंतर परत हे करा, हे करू का ते करू, असं सकाळी सकाळी विचार करण्यात त्यातच वेळ घालवता येत नाही. तर हे आवरून मला परत विराजचा पण टिफिन बनवायचा होता, त्यामुळे माझं जेवढं होईल तेवढं फास्ट फास्ट करण्याचा प्रयत्न करत होते आणि हातही तसाच चालवत होते. इथे मी पीठ मळायला घेतलं होतं. पीठ मळायला मला जास्त असा वेळ लागत नाही, पटकन 5 मिनिटामध्ये माझं पीठ मळून होतं आहे. लगेच पाणी टाकून, कणिक टाकून, त्यात थोडंसं मीठ टाकून 5 मिनिटामध्ये माझं पीठ मळून तयार होतं. सकाळी उठल्यानंतर माझं काम फास्ट कसं होईल यावर माझा जास्त फोकस असतो, कारण की हे एवढं आवरून, विराजचं आवरून, म्हणजे विराजचा पण टिफिन करून, यांचा पण टिफिन करून, परत विराजला उठवावं लागतं, त्याला थोडंसं काहीतरी खायला द्यावं लागतं, कारण की स्कूलमध्ये डायरेक्ट 10ला ते ब्रेकफास्ट करतात, त्यामुळे तसंच पाठवू वाटत नाही मुलांना. त्यामुळे मी घरी काहीतरी थोडंसं असं ड्रायफ्रूट्स झाले किंवा कधी ॲपल झालं किंवा कधी ज्यूस झालं किंवा कधी कधी तो काय करतो, जर जेवलं नाही समजा, काही खाल्लं नाही, तर तो गरम गरम पोळी ना तेल मीठ पोळी खातो आणि तसा स्कूलला जातो. आणि मग स्कूलमध्ये गेल्यानंतर 10च्या नंतर त्यांचा नाश्ता असतो. तर इथे मी कांदा चिरायला घेतला होता. तसं तर कोणी लसूणही टाकतं, पण लसूण अवेलेबल नव्हतं, त्यामुळे मी कांदा घेऊन भाजी करून, म्हणजे भाजी करून घेण्याचं ठरवलं. म्हणजे भाजीत कांदा तेवढाच टाकूयात, लसूण राहू देत नाही सध्या तर. तर फक्त मी कांदाच टाकला आणि तशीच भेंडीची भाजी केली. आणि कांदा मी सुक्या भाज्यातच टाकते, पाण्याच्या भाज्यात टाकायचं म्हटलं तर त्याची पेस्ट करावं लागते. अदरवाईज तो कांदा काय होतो, असा पाणी टाकल्यानंतर असा तरंगतो, त्यात भले तुम्ही थोडंसं बेसन टाका भाजून, तरी पण तो त्याच्या जे साल असते कांद्याची, ते कांद्याची साल अशी वर तरंगते आणि ते मग खाऊ वाटत नाही. त्यामुळे मी होता होईपर्यंत सुक्या भाजीत कांदा तेवढा टाकते आणि समजा पाण्याची भाजी असेल तर लसूण तेवढा टाकते. तर इथे सुरू आहे माझी भाजीची तयारी. त्यासाठी मी टाकून घेणार आहे मोहरीचं तेल. एवढं तेल पुरेसं आहे. मोहरीच्या तेलाने भाजी चविष्ट होते. आता टाकून घेऊयात थोडंसं जिरं.
जिरं छान तडतडलेलं आहे. आता त्यात टाकूयात कांदा. तर यात टाकून घेऊयात थोडीशी हळद आणि परतून घेऊयात. कांदा छान असा फ्राय होऊ देऊयात. आणि आता यात टाकून घेऊयात चटणी. आणि आता यात टाकून घेऊयात शेंगदाण्याचा कूट, जो की मी वाटलेला होता. जरा जास्त ठोकं म्हणजे जाडसर शेंगदाणे राहिले त्यात, काही हरकत नाही. आणि थोडंसं मीठ, चवीपुरतं मीठ किंवा जास्त थोडंसं, बस झालं एवढं मीठ. आणि आता टाकून घेऊयात भेंडी. आणि छान परतून घेऊयात. भेंडीची भाजी जास्त फ्राय केली ना तर खूप भारी लागते. कोणी कोणी टोमॅटोही टाकतं. आता याला छान शिजू देऊयात आपण व्यवस्थित अशी. तर इथे रेडी आहे टिफिनसाठी माझी भाजी आणि माझ्या पोळ्या. म्हणजेच एकंदरीत टिफिन तयार झालेला आहे. तर टिफिन भरूयात चला. भाजी झालेली आहे भरून, पोळ्या भरणार होते पण त्या थोड्याशा गरम आहेत त्यामुळे ते थंड करायला ठेवल्या. आणि आता भाजी पण थोडीशी फॅनखाली पंख्याखाली थंड व्हायला ठेवूयात, म्हणजे ती खराब होणार नाही दुपारपर्यंत, व्यवस्थित थंड होऊ दिली तर. तर आता दुपारचे वाजलेले आहेत 3 आणि विराजला खायचे आहेत popcorn. तर मी हे popcorn त्याला बनवून देणार आहे. तर कढाई गरम करून घेतलेली आहे आणि आता यात टाकूयात आपण popcorn. आणि आता यावर ठेवूयात झाकण. तर यात popcorn होत आहेत आणि ते वाजत आहेत, बघा होत आहेत, त्यांचा आवाज पण येतोय हे का.
असा आवाज येतोय पॉपकॉर्नचा. कुठपर्यंत झालेले आहेत popcorn? थोडेसे राहिलेत. तर असे काहीसे popcorn झालेले आहेत. ते छोटं पॉकेट होतं त्यामुळे थोडेसे झालेले आहेत, थोडे आहेत त्यात बाकी जे व्हायचे बाकी आहेत. पण हे आले काढून आणलेले आहेत मी आणि चवीला एकदम भारी असतात. तर आमच्याकडे येतोय छान असा पाऊस. खूप अंधारलेला आहे, पण कॅमेऱ्यामुळे थोडंसं असं वाटतं की उजेड आहे, पण तसं नाही आहे, खूप अंधारलेलं आहे. असा पाऊस पडतोय बघ,
Mommy, bye.
धो धो पाऊस पडतोय आमच्याकडे. ही माझी झाडं. Rain rain go away. तू म्हण बरं. Very good. तर आजचा व्हिडिओ आम्ही इथेच थांबवतो आणि तुम्हाला बाय बाय करतो. तर प्लीज तुम्हाला व्हिडिओ चांगला वाटला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि नेहमी खुश राहा. Bye bye. Bye.
Bye.
Bye.